संपले ते पिशव्या सगळ्या.
हा, पिशव्या संपल्या, आता उचलून आणला पोरांनी.
आणि ते हे कशासाठी
हे पोरांना मारायला पिशव्या संपल्या, हवेतच पिशव्या फोडायच्या त्या.
<laughs> कशा पडतो दाखव हवेत पिशव्या.
आता पिशव्या आल्या तर डायरेक्ट द्यायचा लावून.
<laughs> कसं फिरवायचं?
हे लागते तुमच्यावर आहे कसं हे तर असंच फिरत.
<laughs> अरे इकडे पण चालू आहे होळी चाळीमध्ये.
हा ना, बायका आहे त्या सगळ्या, पोरं इकडे. हा ताई.
शूटआउट नाही आज. अरे मोबाईल बा मध्ये बाबा कलर टाकसाल तुम्ही. अरे मोबाईल मध्ये कलर पान टाकसाल.
Happy Holi uncle.
Happy Holi, happy Holi सबको. नवीन प्रयोग, होळीचा प्रयोग नवीन. फक्त मोबाईल मध्ये पान टाका टाकू. होळीचा प्रयोग नवीन. YouTube live. काल काल मला खूप शिकवलंय. काल लय शिकवला, काल लय बसले चपाचप. सगळे कलरफुल झालेले आहेत. कलर गँग शूटआउट. हे लाईव्ह चालू आहे. माझ्या मोबाईलवर पान टाकू नका फक्त. <laughs> अरे भाऊ मोबाईल मोबाईल पडेल, मोबाईल पडेल. <laughs> मोबाईल नका मला मला हे करा. मोबाईल नको, मोबाईल नको.
बॅक कॅमेरा करा ना, मला एकदा घ्या ना
अरे हा हा
इस्माईल कोयला.
हॅपी होली. अरे मोबाईल नको, मोबाईल लाईव्ह चालू आहे. पाचशे लोक बघतात हे, पाचशे लोक बघतात मोबाईल.
हे बघा, यांचे व्हिडिओ काढले आणि मलाच भिजवून टाकला. हॅपी होली. आपले पाचशे लोक बघतात आता. हो फ्रेंड्स, इथे आमच्या भगवान नगरमध्ये रंगपंचमी साजरी होत आहे आणि आम्ही सगळे <laughs> फुल एकदम एकदम जोश मध्ये. वाणी भाई, हॅपी होली, हॅपी होली. अरे मोबाईल तर बंद होईल यार.
हॅपी होळी बाबा.
होळीच्या शुभेच्छा.
मग लव आज एवढा उशिरा का आलास तू?
नाही आहे सकाळपासूनच आहे. फक्त मोबाईलला सांभाळा आपल्या, तुमचं लाईव्ह करतोय मी. हा ना, मी कल्याण मधून आहे, कल्याण भगवान नगर मधून लाईव्ह आहे. आमचे मित्रमंडळी या ठिकाणी. हा तेजस वायदंडे, शिंदे साहेब आलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हे बघ, फाय पाचशे पंच्याहत्तर लोक बघतात बघ आता लाईव्हला.
अच्छा अच्छा, हा हा.
पाचशे पंच्याहत्तर, जवळपास सात आठ.
कोण महाराज एवढा मोठा? हा, ऐंशी. अरे एवढी मोठी पिशवी.
हाय साई पाटील.
फडणवीस राष्ट्रवादीमध्ये गेला.
अरे नाही,
ए संगम
अरे मी तुमचा व्हिडिओ काढतोय, तुम्ही मलाच खय वाजताय.
लागली का रे?
हा ना, डोळ्याला लागले.
अरे यार लागली. आले बघा, आले आले आले.
संगम, हे संगम एक नंबर.
शूटआउट बघा, शूटआउट मित्रांनो, शूटआउट, फुल शूटआउट. पळून लावली पोरं.
जर्मनी जर्मनी
अरे तुम्ही मला शिकवता यार.
पहिले काय केलं त्याची पिशवी फोडली खाली.
तीन चार पाच तीन चार फुगे तरी भेटले.
अरे पळून लावलं तुम्ही लोकांनी त्यांना. <laughs>
कलर लावले त्याच्या.
असली जबरदस्त होळी.
ड्रेसिंग
पण ड्रेसिंग मारला आहे जवली. काय करायचं काय या पोराचं?
नाही अरे बा, हजार लोक बघतात ते आपल्याला. <laughs>
ए, थांबे, मी काय म्हणतोय, पिशव्या भरून ठेवा का, ते लोक परत येणार.
हा भाई, पुन्हा येणार ते, पुन्हा ते गँग परत येणार आहे.
बॅटल करा बोलले.
हॅपी होळी.
अरे सात हजार व्ह्यू आहे. धडाका धडाक धडाका धडाक धडाका धडाक.
<laughs> हे आज दहा हजार होणार आहे, दहा हजार.
ते ते परत आले वाटतं, परत आले.
ए, ये ना, ए, आले आले आले, गँग आली, गँग आली, गँग आली रे. ए सावध, सगळे सावध. <laughs>
अरे ते लोक बकरा खुद आला होने आना इधर तो आपण क्यों जावे?
अरे फुगे.
ए ए, अरे ए, लावा आपल्या घोड्या लोड करा पटापट.
ए आपलं ए, आपला बारूद आहे. ए, आपले बारूद पिशव्या भरून ठेवा.
ए चले का
ए ना आगला गेला. चल चल बोलला दोन मिनिटं.
चला. इकडची टीम आणि कामनानगरची टीम दोघांमध्ये लढत आहे. इथे पिशव्या भरणारे वेगळे पोरं आहेत, पिशव्या भरून ते पाठवत आहेत. म्हणजे अवस्था अशी झालेली आहे या रंग खेळून खेळून.
Happy Holi to all. Subscribe करा चॅनल आपला. एवढ्या
जाऊ का उठून?
कलर पाण्यामध्ये मी लाईव्ह केलं.
अरे एवढे इथे एखादा पकडायचा होता चुतिया.
हे अगं रडती का
अरे माता
आता तोच माझा तोच.
<laughs>
मी बाबा लाईव्ह नको करू, पाचशे जण बघताय माहिती आहे. एक एक क्वार्टर मागव.
नाही आता पा दा- दा-
लाईव्ह नको जाऊ पण. ए नको, ए नको रे, तुझ्या आईला जाऊ दे, त्याला थैल्या वेस्ट केला त्यांच्यावर.
हे दहा हजारला जाणार आहे हे टोटल. टोटल आहे ना, अप डाऊन आहे व्ह्यूज.
व्ह्यू किती आहे?
आता हे लास्टला कळेल.
काल पण बेंच काल पण असं युट्यूब आहे.
पाचशे चारशे असे येतात, अप डाऊन होतात. हा, युट्यूबला लाईव्ह आहे.
बसलो. अरे आपली जाळलं नाही रे रे काल. हिले उतरला गेला काल.
कुठे आला असेल.
नाही त्यांच्या पूजेला बसलेला ना गाडीकडे पब्लिक आहे.
<laughs>
ए भरून ठेव तिला ना भर, थैल्या भरपूर एवढा माझा चोट
पण थैली दे ना मोठी. मोठी थैली दे ना वाचायला.
दे रे तिला.
ए पलक पलक पलक. ए यश कुठे? यश कुठे आहे? पलक आले पलक.
भांडण झालं, भांडण झालं.
पलक.
हॅपी होली. <laughs>
आणतो मी पाच मिनिटात. भाऊ ये तुम्ही लय हे करता.
वे नका रे.
ए चला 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 सगळे चला. ए चला, हमला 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 हमला.
मी पहिला त्यांच्या पिशव्या फोडा आणि मग एकाला पकडा. बंड्यादा आले.
मी पाहता यांना शॉर्ट मग कुठून देतो. हे घाटा आलं कोण?
कुठे आले रे?
युट्यूब लाईव्ह एवढा लाईव्ह वर आलाय तो युट्यूबला.
हा ना,
फालतू चुकताय की रे? आई जवळ काल पाचवा साहिल पोरीच्या शिवाय खातो, आता पोरीच्या शिवाय खाल्ल्या साहिलने.
तरी कसलं घाण घाण शरीर रे.
काय झालं?
त्याला बघून शिवाय देणार ज्या पोरला पटत त्यांना कसं
अरे मग मला एक सांग, तसं नाही बोलत रे मी. अरे लोक तरी खुर्ची बिर्चीवर मारतायत सगळ्या त्याला कळलं असं अरे मी इथून बघितले म्हणून मी
संगम हॅपी होली.
जाती अरे कोणी नाही त्याला समजलं का तुम्ही कुठं मारतोय तो.
केली का शूटिंग?
हा केली शूटिंग यार. हे चालू आहे शूटिंग चालू आहे तुझी. हॅपी होली. वा वा वा, एक नंबर.
इंडियातलं एकच शहर दिसेल.
हा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ए अरे ओमराज आहे. अरे
संगम संगम तुझी शूटिंग. सगळ्यांना स- स- सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. बोल.
चालू.
हा, जबरदस्त होळी खेळलेले आहेत. इकडची टीम थंड झाली आहे. हे अजून ऍक्टिव्ह आहेत, मोड ऍक्टिव्ह मोडवर आहे. फेमस वडापाव पप्पू शेठ भंडारी वडे तयार आहेत.
बघा ना जरा इकडे. आता हजार दिले, हजार दिले आता.
<laughs> हाय, हॅपी होली.
ते वाणी लोक हे गेले.
अरे लवड्या, तुला काल रात्री याकडे बोलतो तिथं आग लागलेली.
हा रात्री
अरे मी बाबा तुम्ही इथून सगळे गेले हो.
कशी काय लागली रे आग?
Need more sleep. हे भगवानगरमध्ये जबरदस्त असं होळीचा खेळ, रंगपंचमीचा खेळ. अकरा वीस, अकरा वीस. हा, म्हणजे मुलाखत घेऊ काय मुलाखत?
हा, मुला काय,
<laughs> कसं वाटतंय भिजून कलर खेळून?
मी भिजून भिजून झाला तरी माझा एकच असेल, मी फुटणार नाही.
<laughs>
आमचा एकच. आणि होळीला पोराने सगळ्यांनी एन्जॉय करा, दारू पिया पण दंगा करू नका, लक्षात ठेवा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे.
हा हा, एक नंबर.
आले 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 बाय.
<laughs>
लग्न झाल्यानंतर होळी खेळायला कशी वाटते?
हा हा, कशी कसं वाटतंय होळी खेळायला लग्न झाल्यानंतर?
अरे इथं अं, इथं हनुमान नगर येथील अं, रहिवासी आम्ही सर्व.
<laughs>
मी श्रेयस राजा साळवी, हा विनीत कांबळे, हा राकेश अं, काय राकेश काय राकेश
नमस्कार साहेब. राकेश राकेश
हा, की झाडाने.
हा राकेश. तर इथं होळी आम्ही म्हणजे लय घाण होळी खेळतो, म्हणजे माणूस दुसऱ्याशी उठला ना पाहिजे, त्याची काकडी झाली पाहिजे.
<laughs> हा,
तर या प्रकारे इथं सर्व पिऊ नये, म्हणजे मी सोडून बाकी सर्व पिऊ नये इथं. आणि अं, तुम्हाला पण होळीच्या व दिवाळीच्या व माझ्या बड्डेच्या हार्दिक शुभेच्छा. इथं इथं दोन शब्द बोलून मी जातो.
धन्यवाद धन्यवाद. हा, धन्यवाद, खूप छान. हॅपी होली. हापशातून पाणी उपसून होळी खेळत आहे. <laughs> खाली आली मोकळी पोचून. हे आली आली गँग आली, गँग आली. Shoot out, shoot out, ए shoot out, shoot out, shoot out, shoot out, shoot out बघायला लाईव्ह या सगळे. ए लाईव्ह ला, ए शूट आउट, ए शूट आउट. गँग मोठी गँग आहे. या या या, कमॉन. अबे तिकडे ताकद दाखव तुमची. ही गँग आणि ही गँग, दोन गँग मध्ये आता युद्ध होणार आहे. शूट आउट. ए लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. फुल शूट आउट झाला पाहिजे, फुल. भागो, युद्ध बघा, युद्ध, जबरदस्त युद्ध. पळून लावलेला आहे. <laughs> दे दनादन, टाक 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 टाक, दे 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 धप्पा धप, दे धप्पा धप, दे धप्पा धप, दे धप्पा धप. हे बस, हे हे फुग्यांनी खेळ, फुग्यांनी फुगे फोड. बुरा ना मानो, होली है, होली है. ए ए चल, मस्ती नको, आवाज कमी करा. अरे होली आहे, होली आहे. फुगे मार ना, मार मार फुगे, फुगे मार फक्त, शिवाय नको देऊ. बुरा ना मानो, होली है, होली है. ए होली है, होली है, होली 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 है. ए मार मार नाही, मार मार नाही, मार मार नाही, मार मार नाही. झगडा नाही, झगडा झगडा नाही, झगडा
ए मत करो ए.
झगडा नाही, झगडा नाही,
ए थांब रे, थांब.
झाटू औकात में रे.
ए, थांब रे, थांब रे.
ए अरे झगडा मत करो.
झगडा नाही, झगडा नाही करने का.
आ इधर, हा आ इधर, तेरी माँ की झाटू धमाके.
कुठे खेळ मस्ती करतो?
तुझ्या आईची रात्र धुतली नाही धवड्या तुला लवड्या.
अरे चल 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 चल, मस्ती मस्ती हे नाही करत.
आणि तुझ्या आईची गाण तुझ्या आई धवड्या. कोण भाई आणतो आणि झाटू समजा लवड्या.
सोड हे. अरे होळी आहे भाई, होळी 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 आहे, होळी आहे.
अरे लवड्या बिवड्या बोलतो झाटू माझ्यासमोर झाटू होता तो.
अरे मानो होली आहे.
माहिती आहे, चल ना.
त्याच्या आईची गाण आऊ बी वाचतो कोण
होळी करता करता भांडणं झालेली आहेत. खेळात खेळात मस्ती नाही करायची, खेळात मस्ती नाही करायची. चला, भांडायचं नाही आज, भांडायचा दिवस नाही. अरे माझा आहे का, माझा आहे का, भांडायचा दिवस नाही आज. भांडू नका मित्रांनो. अरे भांडायचं नाही रे, जाऊ दे.
तू का मारतो? तुझ्या आई घालायला आला का इथं?
नाही तर काय.
अरे होळी आहे का, भांडणं हा ना.
हा ना.
मारतो का म्हणजे तू कशाला आला इथं आई घालायला?
अरे त्याच्यावर चढतोय, कोण येत नाही मधी बेंच.
त्याला चपकावलं बघ सिद्धूने.
त्याला बालदी फेकून मारली सिद्धूला, माहितीये का?
नाही नाही, साईडला गेली, तर लागली नाही.
बालडी उचला, त्याची बालडी कुठे आहे?
त्याचा त्या-
ए नायकल लवडा बालडी देऊन ये.
<laughs>
त्याचा अँगल त्याच्या हातात राहिलं, बालदी सिद्धूनी होती.
संपूर्ण भांडणं आम्ही लाईव्ह केलेली आहे. <laughs> हे संपूर्ण लाईव्ह केलेलं आहे.
हॅलो, तू कुठे? हा, हनुमाननगर राहते का?